मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण चांदसरी घाटात घडलेली एक भयानक गोष्ट बघणार असो. ही जी गोष्ट हा ती आपले सबस्क्रायबर अनिकेत जाधव यांनी पाठवलेली असा. चला तर मग बघूया ही भयानक गोष्ट काय असा. माझ्या मामाच्या गावात एक मोठा घर होता. त्या घर माझ्या मामाच्या घरापासूनच तसं जवळच होता. त्या घरात एक लक्या नावाचो मुलगो, त्याचे आई वडील आणि त्याचो लहान भाव रवायचो. ह्यो जो लक्या नावाचो मुलगो होतो तो आमच्या गावातलो चांगलो मुलगो होतो. तो गावातल्या सगळ्या जणांची काय ना काय मदत करायचोच. तो कधीच कोणाक नाही असं म्हणायचो नाही. तो सगळ्यांची सगळी कामं ऐकायचो. एक दिवशी आमच्या गावातल्या काही वरिष्ठ लोकांनी एक निर्णय घेतल्यानी. त्यांनी त्या लक्याक गावातल्या गणपती बाप्पाच्या मंडळाचो अध्यक्ष केल्यानी. पण लक्या सुद्धा आपला काम चोख करायचो. तो दरवर्षी गणपती बाप्पांचं आगमन झाला की सगळी कामं न चुकता करायचो. आमच्या गावच्या गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा तो दुसऱ्या गावी जाऊन घेऊन यायचो. दुसऱ्या गावी जाताना वाटेत एक चांदसरी घाट गावायचो. तो त्या घाटासूनच गणपती बाप्पांची मूर्ती न चुकता घेऊन यायचो. गावकऱ्यांका लक्यावर खूप अभिमान होतो. लक्या जेवढी जेवढी कामं करायचो ती अगदी मन लावून करायचो. पण एक दिवशी असो एक प्रकार घडलो की त्या प्रकारान सगळाच काही पलटून गेला. त्या प्रकारामुळे त्या गावातला गावपणच हरवून गेला. गणपती बाप्पांच्या आगमनाक आता एकच दिवस उरलो होतो. म्हणून नेहमीप्रमाणे लक्या गणपती बाप्पांची मूर्ती आणूसाठी दुसऱ्या गावी जाऊक लागलो. तरी तेका ह्यावेळी खूपच उशीर झालो होतो. संध्याकाळची वेळ होती. तसो वाटेत तेका चांदसरी घाट गावलो. जसो तो घाट अर्धो चढता तसा अचानक त्याच्या गाडीच्या ब्रेकांका काहीतरी झाला. त्याची गाडी सरसरावून मागेच येऊक लागली. त्यांनी खूप ब्रेक लावचो प्रयत्न केल्यान, पण त्याची गाडी काय जाग्यार थांबाक कबूल नाही. तो उतार खूप तीव्र असल्यामुळे त्याची गाडी वेगान खाली खाली येऊक लागली आणि जा घडूक नको होता नेमका ताच घडला. तेचो थंय मोठो अपघात झालो आणि लक्या जागच्या जागीच मरण पावलो. जेव्हा ही घटना त्यांच्या गाववाल्यांका समजली तेव्हा गावात सगळीकडे स्मशान शांतता पसरली.
सगळ्यांका खूप मोठो झटकोच बसलो होतो. कोणाकच काय सुधरत नाही होता. लक्याचे आई वडील तर चांगलेच रडान रडान हैराण झाले होते. लक्याची आई गणपती बाप्पांका जाब विचारूक लागली होती की तो तुझ्यासाठी एवढो इलो होतो आणि तू तेचो घात कसो केलंस. पण म्हणतात ना, एखाद्याचा मरण लिवलेला असात तर स्वतः देवसुद्धा तेका वाचवू शकत नाही. तसोच काहीसो प्रकार त्या लक्यासोबत घडलो होतो. या घटनेमुळे गावात दुःखाची लाट पसरली होती. म्हणून मग गावकऱ्यांनी त्या वर्षी गणपती बाप्पांचा दीड दिवसांनीच विसर्जन केल्यानी. या घटनेच्या दुसऱ्याच वर्षी एक मुलगो मुंबईवरसून आमच्या गावात येत होतो. आमच्या गावातल्या एका मुलीचा स्थळ तेका इला होता, म्हणून तो त्या मुलीक बघूसाठी आमच्या गावात येत होतो. पण त्या दिवशी तेका जरा येऊक उशीरच झालो होतो. तेका वाटेत Chandsari ghat गावलो. तरी रात्रीचे साडेनऊ वाजले होते आणि नेमकी त्या दिवशी अमावस्या होती. त्यामुळे सगळीकडे किनाट काळोख पडलो होतो. आणि त्या गावची लोकं म्हणायची की लक्याच्या मृत्यूनंतर दर अमावास्येक रात्री त्या घाटात लको नेहमी दिसता. लक्याच्या मृत्यूनंतर त्या चांदसरी घाटात खूप वाईट गोष्टी घडून गेले होते. बऱ्याच जणांनी त्या घाटात आपलो जीव गमावल्यानी होतो. बऱ्याच जणांचे त्या घाटात खूप अपघात झाले होते आणि त्या अपघातात खूप जणांनी आपलो जीवसुद्धा गमावल्यानी होतो. आणि जी लोका त्यांच्या नशिबान वाचली होती ती लोका अजूनही सांगतात की थंय त्या घाटात एक भूत हा. ती लोका त्या घाटात चांगलीच घाबरली होती. त्यामुळे शक्यतो रात्रीच्या वेळी कोण त्या घाटासून प्रवास करीत नाही. पण ह्यो जो मुलगो मुंबईवरसून येत होतो तेका ह्या सगळ्या गोष्टींची कल्पनाच नाही होती, म्हणून तो त्या घाटासूनच खाली उतरत होतो. तसो तेका वाटेत समोरच्या झाडावर एक मुलगो बसलेलो दिसलो. पहिल्यांदा तेका वाटला की माकड वगैरे हा, पण जसो तो त्या झाडाच्या जवळ गेलो तसा तेका गाडीच्या लाईटवर स्पष्ट दिसला की एक मुलगोच त्या झाडावर बसलो होतो. ह्यो विचारात पडलो की अरे एवढ्या रात्री एकटो मुलगो झाडावर काय करता, तेका काय मदत हवी असत काय? म्हणून त्यांनी आपली गाडी थंय थांबवल्यान आणि तो आपल्या गाडीसून खाली उतारलो. आणि तो त्या मुलाक बोललो, काय रे काय झाला आणि तू एवढ्या रात्री काय करतो एकटोच, काय मदत हवी आहे तुका, तू हरावलं, तू आधी खाली उतार मग बघू. मग तो मुलगो हळूहळू त्या झाडावरसून खाली उतारलो आणि बोललो, माका हय दोन वर्षां होऊन गेली, पण माका बघून गाडी थांबवणारे फक्त तुम्हीच. माका खूप भूक लागली हा, काय हा काय तुमच्याकडे खाऊक? त्या मुलाची ती वाक्य ऐकान हेका जरा विचित्रच वाटला. हेनी विचार केल्यान की हेका भूक लागली हा, आधी हेका काहीतरी खाऊक देऊया.
मग त्यांनी आपल्या गाडीतलो एक डबो बाहेर काढल्यान. त्या डब्यात त्याच्या आईन भाजी चपाती तेका खाऊक दिलेली होती. त्यांनी तो डबो त्या मुलाक खाऊक दिल्यान. त्या मुलान भरभर ती भाजी चपाती खाल्यान. त्या मुलाकडे बघून असं वाटत होता की तो मुलगो दोन वर्ष काय जेवकत नाया. बघता क्षणी त्यांनी तो डबो पूर्ण संपवल्यान आणि ह्याच्याकडे पाणी मागूक लागलो. मग ह्यांनी आपल्या बॅगेतली पाण्याची बॉटल बाहेर काढल्यान आणि ती त्या मुलाक दिल्यान. मग ती त्या मुलान गटागटा पाणी पिल्यान. मग ह्यांनी त्या मुलाक विचारल्यान की तू हय काय करतस, तुझा घर खया ता माका सांग, मी तुका सोडतय. मग त्या मुलान त्या माणसाक त्याच्यासोबत जा काय घडला ता सगळा सांगल्यान. पण त्यावर ह्या माणसाचो काय विश्वास बसूक तयार नाही. ह्यो माणूस मनातल्या मनात बोलाक लागलो, ह्यो नक्कीच माका मुलगो खुळो दिसता. मग तो त्या मुलाक बोललो, तू चल माझ्यासोबत, हय एकटो थांबा नको. तो मुलगो दुसरो तिसरो कोण नसान तो लक्याचोच आत्मा होतो. पण त्या लक्याचो सुद्धा नाईलाजच झालो, कारण तो माणूस तर त्याच्यावर विश्वास ठेवूक कबूलत नाही होतो. उलटा तो म्हणत होतो की भूतबीत काय नसता, तू चल माझ्यासोबत. मग लक्यान तेका खरा रूप दाखवल्यान. बघता बघता त्या लक्याचा संपूर्ण रूप बदलूनच गेला. तो संपूर्ण रक्तान माखलो. त्याचे कपडे अक्षरशः रक्तान भिजले होते. त्याच्या डोक्यासून खूप रक्त वाहत होता. त्याचे हातपाय वाकडे झाले होते. त्याची ती सगळी अवस्था बघून त्या माणसाच्या पायाखालची जमीनच सरकली. तो माणूस थंय चांगलोच घाबरलो. तेका सरसरावन घामच फुटलो. तेका समजला की मगातपासून मी ज्या मुलाशी बोलत होतोय तो मुलगो साधो सुधो नसान ता एक भूत असा. तो लगेचच धावत धावत आपल्या गाडयेत बसलो आणि आपली गाडी चालू करून तो जोरात पळवूक लागलो. त्या लक्यान त्या माणसाक थांबूचो खूप प्रयत्न केले, पण तो माणूस खूप घाबरलो होतो. त्यामुळे त्यांनी काय त्याचा ऐकूक नाही. तो त्या घाटासूनच आपली गाडी वेगान खाली उतरवत होतो. तेव्हा अचानक त्याचो फोन वाजलो. तो फोन त्याच्या जिवलग मित्राचो होतो. ह्यांनी चलत्या गाडीतच तो फोन उचलल्यान आणि आपल्या मित्राक जा काय घडला ता घाबरत घाबरत सगळा सांगल्यान. तो खूप घाबरलो होतो. तेका काय सुधरतच नाही होता. त्याचो मित्र फोनवरनच सांगत होतो की तू शांत रव, काय नाही होचा. पण ह्यो काय शांत झालो नाही आणि जा घडूक नको होता नेमका ताच घडला. त्याच्या मित्राक त्या आवाजावरनं समजला. त्यांनी आपल्या डोक्यावर हातच मारून घेतल्यान. मग काही वेळान त्यांनी परत फोन लावून बघल्यान, पण फोन काय कोणी उचलूक नाही. तो खूप घाबरलो आणि ताबडतोब थंयना बाहेर पडलो आणि सकाळी तो त्या गावात येऊन पोचलो. आणि येऊन बघता तर त्याचो मित्र त्या अपघातातच गेलो होतो. तेका काय सुचतच नाही होता. तो काल त्याच्यासोबत बोलत होतो आणि आजही असा झाला.
तशी त्याच्या कानावर काही वाक्य पडली. त्याच्या बाजूकच काही माणसं चर्चा करत होती की नक्कीच तेका लक्याच्या भूतान मारल्या नसतला आणि काल अमावस्येची रात्र पण होती. ती वाक्य ऐकान तो लगेचच त्या माणसांकडे गेलो आणि तेंका थंय जा काय घडला ता सगळा सांगल्यान. त्या माणसांका ता सगळा ऐकान धक्कोच बसलो. पण कोणाकच आजपर्यंत कळाला नाय की त्या माणसाचो मृत्यू लक्याच्या भूतान केल्यान की त्या माणसाच्या नशिबान. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा. तुम्ही बरेचसे जण लाईक न करताच जातास, तर तसं करू नको. एक लाईक करून जावा. काय माहिती, पण जास्त लाईक दिसले की वाईच बरा वाटता, मनाक शांती भेटता. अनिकेत जाधव, तुम्ही माका ही गोष्ट पाठवलास त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, तुमच्याकडे जर असले भारी भारी अनुभव असतील तर माका नक्की शेअर करा. माझी सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असा. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.